छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. भवानी जय भवानी. महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजा भवानी, ज्यांनी शिवरायांना घडवलं त्या जिजाऊ मासाहेब, हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक, अखिल हिंदुस्थानचे आराध्य दैवत छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो. स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराज यांच्याही चरणी नतमस्तक होतो. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि तमाम महापुरुषांना विनम्र आदरांजली अर्पण करतो. आज शिवजयंतीच्या या सोहळ्यामध्ये मंचावर उपस्थित असलेले राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री माननीय एकनाथराव शिंदेजी, महाराष्ट्राच्या पहिल्या महिला उपमुख्यमंत्री आदरणीय सुनेत्राताई पवार, आमचे सहकारी आशिष शेलारजी, शरद सोनवणेजी, विजय घोगरेजी, अतुल बेनकेजी, रितेश देशमुखजी, सत्यशील शेलकरजी, राजेंद्र कुंजीरजी, आशाताई बुचके, श्री सुनील फुलारी, श्री जितेंद्र डुडी, श्री संदीप सिंग गिल, ज्यांना पुरस्कार मिळाला असे डॉक्टर विनोद हांडे, कैलासवासी पंकज वामन, लेफ्टनंट अजिंक्य मेहेर, श्री शिवाजीराव खैरे, सब लेफ्टनंट श्रुतिका ताथवडे, प्रवीण ताथवडे आणि या ठिकाणी उपस्थित सर्व भगिनी आणि बंधूंनो.
थांबा, जागा थांबा. एकदा जोरदार टाळ्या या माझ्या शेतकऱ्यासाठी, काळ्या आईची सेवा करणाऱ्या माझ्या सहकाऱ्यांसाठी. श्रुतिका अश्विन प्रवीण तातवडे, एकदा जोरात टाळ्या वाजवा आपण या सर्व लोकांसाठी. एवढी मोठी खरं तर गगन भरारी. आदरणीय खैरे साहेबांना धन्यवाद देतो, त्यांनी उभं आयुष्य समाजासाठी व्यतीत केलेलं आहे. साहेब, लेफ्टनंट हे अजिंक्य दिलंय, हे दुसरं कुठे आहे? महिलेचं पाहिजे.
तिसरं तिसरं माझं.